गावाकडची जी लोकं असतात ती खूप साधीभोळी असतात, त्यांना खूप माणुसकी असते. एक माझ्या आईचं उदाहरण मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. आईच्या एका सवयीला सगळेच परेशान आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तुम्हाला असं वाटेल आई असं काय करते की आईच्या त्या सवयीला सगळे परेशान आहे. माझ्या आईला ना एक सवय आहे, त्यांच्या घरी कोणी पण आल्यानंतर, म्हणजे येणाऱ्या व्यक्तीचा आपण म्हणतो ना, घरात पाय की दारात पाय, ए चहा आण ग, दूध आण ग, तिचे नातवंड तिच्या समोर असतात छोटे छोटे, त्यांना सांगेल जा जा मम्मीला सांग खाली 2 कप दूध पाठव, चहा पाठव, कॉफी पाठव, असं काहीतरी. आता आजकाल कसं झालं आहे, खूप लोकं हेल्थ कॉशियस झाले, अनेक लोकं चहा कॉफी अव्हॉइड करतात, किंवा मग कुणाला शुगरचा प्रॉब्लेम असतो, किंवा कोणी नुकतंच जेवण केलेलं असतं, किंवा मग ती चहा दूध पिण्याची वेळ नसते. त्याच्यामुळे कोणी पण शक्यतो हल्ली आहे ना नाही म्हणतं. पूर्वी लोकं प्यायचे चहा, मला आठवतं लहानपणी कोणी आलं की चहा केला की पिला जायचा. आता हल्ली आहे ना सगळे लोकं नाही नाही म्हणतात, नाही नाही नको, आत्ताच जेवण झालं, जे काही कारण, मला ॲसिडिटीचा त्रास आहे, असं काही. परंतु आई बिलकुल त्या व्यक्तीचं काय म्हणणं आहे या गोष्टीकडे आई बिलकुल लक्ष देत नाही. बरं, तेवढ्यापुरती तेवढे आई समजा त्या व्यक्तीने खूप सांगितलं नाही नाही नको नको, आई थोडा पॉज घेईल, 5-10 मिनटं इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या की आई परत म्हणते, ए नाही गं थोडासा तरी घेऊन ये, जा रे सांग रे मम्मीला. म्हणजे इतकं करते इतकं करते की आम्ही सगळे तिला खूप समजावतो. आता मध्यंतरी जेव्हा माझाही राहण्याचा योग आला, दुर्घटना घडली भावाची त्यावेळेस, तर मग कोणी आल्यानंतर एवढ्या दुःखातसुद्धा ती तिचं दुःख बाजूला ठेवून येणाऱ्या व्यक्तीला हळूच का होईना विचारायची, सांगायची, यांना चहा आणा, दूध आणा, कॉफी आणा. तिला आम्ही सगळे खूप समजवतो की आई ठीक आहे, तुझी भावना चांगली आहे, तू खाऊ घालण्या इतकं पुण्य कशातच नसतं खरं तर, परंतु आजकाल लोकं नाही बुवा चहा पीत, त्याच्या मागची कारणं आम्ही तिला सांगतो. तर तू एकदा म्हटली, दोनदा म्हटली, ठीक आहे, इतका नको तू आग्रह करत जाऊ की येणाऱ्या व्यक्तीला असं होईल की चला गड्या पळा एकदा इथून, इतकं नको करत जाऊ. परंतु तिला आम्ही चुकीचं वाटतो, ती आम्हाला रागवते. आता आई आहे, तिला अधिकार आहे, परंतु तिला ती बिलकुल चुकीची वाटत नाही. आणि तो तिच्यातला खूप चांगला गुण आहे जो आम्ही आत्मसात केला पाहिजे. शहरामध्ये तरसतं माणूस, मी खरं सांगते तुम्हाला, की कधी कोणी आपल्या घरी येईल का, काही खाऊन जायला पाहिजे. मी डिलेवरी पर्सन, हाऊसकीपिंगवाल्या लोकांना फळं, प्रसाद, जे काही माझ्या स्वार्थापोटी म्हणा की आपली संस्कृती जपायची म्हणून देत असते. गावाकडचे लोकं लकी असतात, त्यांच्याकडे लोकं येत राहतात. तर पण ते समजेल त्याला आहे, नाही का, ते समजेल त्याला आहे की कुणाला खाऊ घालण्यात किती पुण्य आहे हे समजेल त्याला आहे, सगळ्यांना नाही समजत ह्या गोष्टी असं.